छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल येथे दोन गटामध्ये दगडफेकसह मारहाण करण्यात आली. या प्रकरणी सुमारे 12 जणांच्या विरोधात बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 2/6/2024 रोजी 3 वाजून 54 मिनिटांनी दुपारी ही घटना घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 2/6/2024 रोजी 11 वाजून 4 मिनिटांनी रात्री बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी असणाऱ्या DP road Chhatrapati Shivaji Maharaj क्रीडा संकुल या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी या ठिकाणी आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमून दोन गटामध्ये विभागून एकमेकांना शिवीगाळ केली. तसेच एकमेकांच्या जीवितास मोठा धोका निर्माण करून एखाद्या व्यक्तीच्या मरणास कारणीभूत होतील अशा पद्धतीने दगडफेक करून झुंज करत होते. म्हणून या प्रकरणी फिर्यादी शहेनशहा वाजेद सय्यद, वय 36 वर्ष, व्यवसाय नोकरी, नेमणूक पोलीस स्टेशन बीड शहर या पोलीस फिर्यादीच्या वतीने सुमारे साजिद अली पठाण, शोएब पठाण, कुणाल माळसविंदर, लड्डा शेख, सर्व राहणार गांधीनगर बीड, तसेच सलमान शेख बार्शीनाका, दुसऱ्या गटातील अर्शान पठाण मोमीनपुरा, राहुल वाघमारे बालेपीर, किश जाधव बालेपीर, जावेद शेख राहणार तेलगाव नाका, पप्पू जाधव अंबिका चौक, तसेच समीर खान आणि शाहिद शेख असे एकूण 12 जणांच्या विरोधामध्ये बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये कलम 143, 147, 149, 160, 308, 336, 504, 188 भादवीनुसार बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरातील क्रीडा संकुलात असलेल्या स्विमिंग पुलामध्ये पोहत असताना एकाने दुसऱ्याच्या पाठीवर उडी मारल्याने आणि बाहेर आल्यानंतर दोन गट समोरासमोर भिडल्याची घटना घडली होती. यामध्ये तिघेजण जखमी झाले होते. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड हे करत आहेत.